आज भारताच्या दृष्टीने एक महत्त्वाचा आणि मोठा दिवस मानला जातोय. सकाळी पंतप्रधान NarendraModi यांनी आपण एक मोठी घोषणा करणार आहोत असं जाहीर केलं आणि सर्वांचंच लक्ष लागलं होतं की नेमकी ही घो-, घोषणा जी आहे ती कोणती असणार, नेमकं जो बालाकोटमध्ये हल्ला झाला त्यासंबंधीचे पुरावे दिले जाणार का किंवा नोटबंदीसारखी कोणती एखादी मोठी घोषणा देऊन आज भारतीयांना परत एकदा पंतप्रधान NarendraModi धक्का देणार का. पण या सगळ्या चर्चांनंतर पंतप्रधान NarendraModi यांनी जी घोषणा केली ती खरं तर भारताच्या दृष्टीने महत्त्वाची आहे, कारण जी घोषणा आहे ती अंतराळासंबंधी आहे. न-, पंतप्रधान NarendraModi यांनी आज सांगितलं की भारत अंतराळामध्ये एक महाशक्ती देश सध्या बनला आहे. अमेरिका, रशिया आणि चीन नंतर भारत हा चौथा देश आहे ज्याने अंतराळामध्ये आपलं अस्तित्व जे आहे स-, ते सिद्ध केलं आहे. खरं तर आपण नरेंद्र मोदींच्या या भाषणातले काही महत्त्वाचे मुद्दे बघितले तर त्यांनी या भाषणामध्ये नमूद केलेल्या मुद्द्यामध्ये मुख्यतः भारत आज अंतराळामध्ये चौथा देश बनला आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आपण अंतराळामध्ये मिसाईलच्या द्वारे एक उपग्रह पाडण्यात आला आहे. हा जो उपग्रह आहे तो भारताने फक्त तीन मिनिटे इतक्या कालावधीमध्ये पाडलेला आहे. त्याचबरोबर हे जे यश आहे ते मुख्यतः शास्त्रज्ञांचं आणि डी आर डी ओचं यश आहे ज्यांनी हा उपग्रह, अ, पाडलेला आहे. अ, साधारण याचं जे अंतर बघितलं तर तीनशे किलोमीटर इतक्या अंतरावर हा उपग्रह पाडण्यात आला आहे. आणि आपण, अ, हा उपग्रह पाडण्यासाठी जो अँटी सॅटेलाइट आहे तो अँटी सॅटेलाइट आपण विकसित केला होता आणि त्याच्या चाचणीसाठी हा उपग्रह पाडण्यात आला आहे आणि या चाचणीमध्ये आपण यशस्वी झालो आहोत. आज पंतप्रधान NarendraModi यांनी जी घोषणा केली त्यामध्ये भारत हा अंतराळात महाशक्ती झाला असं सांगण्यात आलं, पण यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले. ते म्हणजे भारताने हा अँटी सॅटेलाइट कशा प्रकारे विकसित केला आणि ही चाचणी कशा प्रकारे पार पडली. खरं तर या तीन महत्त्वाच्या देशांनंतर भारत हा चौथा देश बनला, पण बऱ्याच गोष्टींसंदर्भात सध्या काही संभ्रम आहेत की नेमका जे लो अर्थ ऑर्बिट म्हणजे सांगितलं जाते ज्या ठिकाणी ही चाचणी यशस्वी करण्यात आली, या सगळ्या गोष्टींसंदर्भात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू की ही साधारण पृथ्वी आहे आणि पृथ्वीच्या सभोवताली अनेक सॅटेलाइट्स फिरत असतात, ज्याच्यामध्ये हे सॅटेलाइट फिरत असताना प्रमु-, प्रामुख्याने पृथ्वीनंतर काही कक्षांमध्ये हे सॅटेलाइट फिरत असतात. मग या सॅटेलाइटमध्ये प्रामुख्याने विज्ञानाशी निगडीत सॅटेलाइटचा सुद्धा समावेश असतो. आपण बघू शकतो की साधारण चार कक्षांमध्ये हे सॅटेलाइट फिरत असतात. अ, या ठिकाणी पृथ्वी आहे, त्यानंतर जी जी कक्षा आहे तिला लो अर्थ ऑर्बिट असं म्हटलं जातं. त्या ती कक्षा साधारण एकशे साठ किलोमीटर ते दोन हजार किलोमीटर या मर्यादेपर्यंत असते. त्यानंतर जी कक्षा आहे तिला मीडियम अर्थ ऑर्बिट असं म्हटलं जातं आणि तिची जी कक्षा आहे ती साधारण दोन हजार किलोमीटरपासून ते पस्तीस हजार सातशे शहाऐंशी किलोमीटर इतकी आहे. आणि त्याच्यानंतरची जी कक्षा आहे ती म्हणजे जिओ अर्थ ऑर्बिट किंवा हाय अर्थ ऑर्बिट असं म्हटलं जातं आणि तिची जी मर्यादा आहे ती पस्तीस हजार सातशे शहाऐंशी किलोमीटरपासून पुढच्या अंतरापर्यंत आहे. त्यामुळे आज जे आपण भारताला महाशक्ती म्हणत आहोत किंवा भारताने जो अँटी सॅटेलाइटचा वापर करून जो उपग्रह पाडण्यात आलाय तो साधारण ज्या कक्षेमध्ये पाडण्यात आलाय ती कक्षा तीनशे किलोमीटर इतकी सांगितली जात आहे. म्हणजे साधारण आपण या फोटोमध्ये पाहू शकतो की ती कक्षा साधारण या ठिकाणी असणार आहे सहाशे किलोमीटरच्या खाली आणि पंच्याऐंशी ते सहाशे किलोमीटर ही जी रेंज आहे त्याच्यामध्ये साधारण तीनशे किलोमीटरच्या दरम्यान भारताने ही चाचणी यशस्वी केली आहे. आणि जर आपण अधिक सविस्तरपणे या गोष्टींचा विचार करायचं म्हटलं तर आपल्याला कळेल की लो अर्थ ऑर्बिटमध्ये साधारण आतापर्यंत म्हणजे तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा पर्यंत झालेल्या रिसर्चनुसार सध्या लो अर्थ ऑर्बिटमध्ये जे सॅटेलाइट आहेत त्यांची संख्या ही बाराशे बत्तीस इतकी आहे. त्याचबरोबर मीडियम अर्थ ऑर्बिटमध्ये जे सॅटेलाइट आहेत ते एकशे सव्वीस आहेत, एलिप्टिकलमध्ये एक्केचाळीस आहेत सध्या आणि जिओ अर्थ ऑर्बिटमध्ये साधारणपणे पाचशे अठ्ठावन्न इतके सॅटेलाइट्स आहेत. एकूण सॅटेलाइटची संख्या ही साधारणपणे एक हजार नऊशे सत्तावन्न इतकी आहे. साधारण जर आपण या सर्व गोष्टी पाहिल्या तर आपल्या लक्षात येईल की भारताने एक फार मोठी कामगिरी केली आहे, ज्याच्यामध्ये सध्या असाही प्रश्न उपस्थित राहतोय की खरंच शत्रू शत्रू जर आपल्यावर हेरगिरी करत असेल तर महत्त्वाच्या दृष्टीने म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने ही कामगिरी करण्यात आली आहे. आतापर्यंत जर आपण इतिहास पाहिला तर साधारण चीन, रशिया आणि अमेरिका यांच्याकडे ही पॉवर होती आणि आता तीच पॉवर भारताकडे सुद्धा आली आहे. आतापर्यंत या अँटी सॅटेलाइटचा उपयोग हा प्रत्यक्षात करण्यात आला नाही. आतापर्यंत या तीन देशांनी सुद्धा आपली चाचणी यशस्वी केली आणि आता भारताने सुद्धा आपली चाचणी यशस्वी केली आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने भारत सध्या सक्षम झाला आहे असं म्हणता येईल आणि भारतासाठी हे एक मोठं पाऊल असणार आहे.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I S O प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा, आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.